देशातील प्रमुख अकरा बंदरातील गोदी आणि बंदर कामगारांच्या वेतनामध्ये भरघोस वाढ करणारा वेतन करार संपन्न. गोदी आणि बंदर कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण. Raigad O V News, Vitthal Mamtabade. देशातील प्रमुख अकरा बंदरातील गोदी आणि बंदर कामगारांच्या वेतनामध्ये भरघोस वाढ करणारा वेतन करार संपन्न झाला. या यशस्वी करारामुळे गोदी आणि बंदर कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. वेतन करार घडवून आणण्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणारे भारतीय मजदूर महासंघाचे महामंत्री सुरेश पाटील व इतर पाच फेडरेशनचे प्रमुख नेते P M Mohammed Hanif, S K Shette, C D Nandkumar, Narendra Rao, Prabhat Samantaray, B Masen, Indian ports असोसिएशनचे चेअरमन राजीव जलोटाजी, भा प्र से मॅनेजिंग डायरेक्टर विकास नवाल, भा प्र से देशातील प्रमुख बंदरांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, केंद्रीय श्रम आयुक्त सुनील माळी यांच्या उपस्थितीत वेतन करारावर अगदी खेळीमेळीच्या वातावरणात मुंबई पोर्ट प्राधिकरणाच्या प्रशासकीय कार्यालयामध्ये दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सह्या करण्यात आल्या. ह्या कराराला अंतिम स्वरूप देण्यासाठी नेमलेल्या ड्राफ्टिंग समितीचे व्यवस्थापकीय सदस्य श्रीमती शांती मॅडम व इतर सदस्यांनी भरपूर मेहनत घेतली. सदर प्रसंगी भारतीय पोर्ट आणि डॉक मजदूर महासंघाचे अध्यक्ष श्रीकांत राय, खजिनदार सुधीर घरत, गोपी पटनाईक, ज्ञानेश्वर सोनावणे, अनिल चिर्लेकर, दीपक जाधव, जेनपीए बोर्ड मेंबर रवींद्र पाटील, मंगेश ठाकूर ई हजर होते. या यशस्वी कराराबद्दल जेनपीए मधील सर्व कामगारांनी केंद्रीय मंत्र्याचे व कामगार संघटनाचे पदाधिकारी यांचे आभार मानले आहेत.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.